नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींना, तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. तर आता 3:45 वाजलेले आहे आणि मी दुपारला 2 वाजता झोपली, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग केली आणि दुपारला 2 वाजता झोपली आणि माझी झोप पण झालेली आहे. आणि आता उठते म्हणली, कारण की 3:45 वाजलेले आहे आणि गहू पण मला साफ करायचे आहेत, तर मग उठली आणि राम झोपलेला आहे आणि गुड्डम पण झोपलेली आहे. तर मी उठल्याबरोबर अगोदर अशी डायरेक्ट अशी उठत नाही, थोडी बसते 2-3 मिनटं, लगेच अशी काही उठत नाही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल. तर बघू शकता, तर मी बाहेर आलेली आहे, कारण की कसं डोळ्यामध्ये असं झोप झोपच वाटते जर चेहऱ्यावर पाणी घेतलं नाही तर. म्हणून मी अगोदर झोपून उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी घेते, तेव्हाच मी कामाला सुरुवात करते. म्हणून मी अगोदर हाच काम अगोदर करते जेव्हा मी झोपून उठते तेव्हा. तर आता मी चेहरा पुसून घेते आणि पण इकडे बघू शकता आरोही पण उठलेली आहे, तिची पण झोप झालेलीच आहे, फक्त आता रामच झोपलेला आहे आणि आरोहीला जेवण पण द्यायचे आहे. तिला विचारलेली होती जेवण देऊ का म्हणून. तर इकडे बघू शकता ते आता उठलेली आहे. तर जे बाकीचे कपडे होते नरमवाले, म्हणजे मी आतमध्ये आणलेली होती, आभाळ आला होता आणि बारीक बारीक पाऊस येत होता, तर मग झोपण्याच्या अगोदरच मी आणून घेतली बाहेर, कारण की कसं मग झोपून राहिला तर पूर्ण कपडे ओले होऊन जाते आणि फॅनच्या आवाजाने काही पाऊस येते तेव्हा आवाजच नाही येत होता. तर त्या दिवशी तसंच झालं, पाऊस असं जोरसे अचानकच आला आणि पूर्ण कपडे ओले झाले, मग पावसातले पूर्ण कपडे काढावं लागलं. म्हणून मी अगोदरच कपडे काढून ठेवते, म्हणजे झोपण्याच्या अगोदरच. आता आणि वाळू पण टाकली आहे बाहेर, आता ऊन हलकी थोडी निघलेली आहे तर वाळू टाकली. आणि आरोहीला विचारले जेवण करते का म्हणून, तर ते हो म्हणत होती, जेवण दे म्हणत होती, तर तिला आता जेवण देते मी. आणि इकडे बघू शकता राम मस्त झोपलेला आहे, त्याला आज खूप झोप लागून राहिली, नाही तर तो पण उठते, जेव्हा आम्ही उठते तर तो पण उठते. कसं असते त्याचा, जेव्हा मी फॅन बंद केला तर तो लगेच उठते, जर फॅन सुरू राहिला तर तो काही उठत नाही जास्त, फॅन सुरूच राहू द्यावा लागते जर उठला. आलूची भाजी आणि भात आणि पोळी दिलेली आहे. तर मला म्हणत होती ते अरे जेवण कर म्हणून, मला तर तेवढी काही भूक नव्हती, तर जेवण करून घेते मी पण थोडंफार. तर आमच्या घरचं फिल्टरचं पाणी संपलेला होता, तर मग मी गडूभर काकूकडून मागितले आहे यांच्यासाठी दोघांसाठी पाणी. तर होते पावसाळ्याचं काही जास्त ताण पण लागत नाही, ते सकाळला आणणार होते फिल्टरचं पाणी, तर सकाळपासून लाईनच नव्हती, तर मग दुपारला लाईन आली 11 वाजता, म्हणूनच मग त्याच्याकडूनच मागावं लागलं मला पाणी गडूभर. कसं लहान मुलांना सर्दी लवकर होते म्हणून फिल्टरचंच पाणी पिलेलं बरं राहते, नळाचं पाणी खारट खारटच राहते. तर इकडे आरोहीच्या पण जेवण झालेलं आहे आणि ड्राममधून पूर्ण ते 9 पायल्या गहू काढलेली आहे मी. आणि राम आता पण उठायचाच आहे, मस्त असे झोपलेला आहे. असं झोपलेला बरं राहते, नाहीतर तो पण गहू आपण जर निवडत राहिला तर तो पण येते आणि फेकत राहते. बरं झालं तर झोपलेला आहे. तर आता मी गहू पण निवडून घेते. जास्त काही खडे आहे नाही, एक दोन असल्यावानीच आहे, कारण की सापच गहू आहे. तर आम्ही काकूकडूनच गहू घेतलेलो आहोत, तर कट्टाच घेतलेला आहे गव्हाचा. तर आता मी त्याच्याकडूनच ते चाळणी आणलेली आहे, गहू चाळणी. तर चाळून घेते बारीक बारीक जे सोंडे आहेत बारीक असे तर निघून जातात आणि कचरा पण बारीकवाला निघून जाते. खडे तर काही आहे नाही, एक दोन असल्यावानीच आहेत खडे. फक्त मी चाळू चाळू ठेवून राहिलेले आहे, काही निवडणार नाही आहे. आणि इकडे एका साईडला आरोही पण चाळणी चाळत आहे. कसं मी पण काम करत राहिली, गहू नाही तर तांदूळ ते पण करते आपलंच पाहून. लहान मुलं कसं आपलंच कॉपी करते, कोणता आपण जर काम करत राहिलं तर ते पण करायला बसते. असं कोणतेच असं मुलं मम्मी पप्पाचे कॉपी करते, जसं आपण काही करत राहिलं तसं करते. तसं राम पण आहे, जर तो असता तोही पण करू लागला असता. तर बरं आहे तर झोपलेलं. तर करून घेते पूर्ण व्हिडिओ, पूर्ण बघत जा शेवटपर्यंत, स्किप न करता. तर एक पायली उरलेली आहे कणिक, तरी पण म्हणजे निवडून घ्यावं. तर कसं संपण्याच्या अगोदर निवडलेलं बरं राहते, गहू साफ केलेलं मग चक्कीवर पण न्यायला बरं होते. म्हणून मी कसं कणिक संपायच्या एक दिवसा अगोदरच, एक दोन दिवसा अगोदरच मी साफ करून ठेवते गहू आणि त्याच दिवशी साफ झाल्यानंतर आरोहीच्या पप्पाला न्यायला सांगते. गहू तेच नेतात चक्कीवरती, मी फक्त साफ करून देते. आणि इकडे बघू शकता गहू पण निवडून झालेले आहेत आणि राम पण मस्त झोपलेला आहे. तर आता हा फॅन आहे तर या त्या ड्रामवर ठेवून देते. कसं मग अशी गहू काढली मी तर मग तो फॅन तसं तसंच राहिले तिथंच, तर मग लक्षातच नाही राहिलं. तर मग आता गहू तर निवडून झालेलेच आहे म्हणली, तर आतमध्ये आली मी, तर हे फॅन ठेवून दिली मग त्या ड्रामवरती. तर आता बाकीची कामं आहेत तर ते पण करून घेते. आणि मी गरम पाणी ठेवलेली होती मी गंजामध्ये, तर डबकी धुवायची राहिलेली आहे फिल्टरच्या पाण्याची, तर मी गरम पाण्याने धुते फिल्टरच्या पाण्याची डबकी, थंड पाण्याने काही धुत नाही. थोडं गरम पाणी करते चांगलंच आणि छान अशी मग झाकण गिन लावून छान अशी धुवून घेते मी. आणि घासाची पण राहिली, अगोदर हे धुवून घेते आतमधून, नंतर घासणार आहे झाकण लावून. आणि इकडे बघू शकता जे आता नवीन कपडे आहेत तर ते घड्या करून घेते, म्हणजे जास्त नाही, माझेच कपडे आहेत फक्त नवीन, तर ते घड्या करून व्यवस्थित त्या पिशवीमध्ये ठेवून देणार आहे मी. आणि हे बेडशीट धुतलेलीच आहे, तर बाहेर होती मग आतमध्ये आणली, आभाळ आला तर वाढलेली होती तर. तर आता हे घड्या करून घेते मी, म्हणजे बेडशीट आहे ते.
हाय सर्वांना. तर आता सायंकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि रामची पण झोप झालेली आहे. तर तो आहे बाहेर आपल्या बहिणीजवळ खेळून राहिलेला आहे. तर दुपारलाच मी भांडे घासून ठेवलेली होती आणि पिण्याच्या पाण्याचा घागरा होता खाली, तर त्याला पण घासून ठेवलेली आहे. मग नंतर कसं रात्री जर आरोहीचे पप्पा पाणी आणतील फिल्टरचा तेव्हा टाकायला म्हणजे पाणी त्याच्यामध्ये रिसवायला बरं होते, म्हणून मी घासूनच ठेवली. तशी फिल्टरचं पाणी संपते घागऱ्यातला, तसं मी घासून ठेवतेच घागरा. तर इकडे बघू शकता तो आतमध्ये आलेला आहे आणि माझ्या मागे मागे फिरून राहिलेला आहे, मला पकडून आहे. तर मी दुपारलाच कसं माझे जर काम झाले आणि राम जर झोपला तर मी दुपारलाच असे म्हणजे फावल्या वेळात भांडेच घासून ठेवते, नाहीतर कधी कधी 4-5 वाजताच घासते भांडे. जसं मला वेळ भेटलं आणि राम राहिलं तसं मी भांडे घासते. आणि कधी कधी पण तो राहते, तर तो खेळत राहिले तेव्हा पण भांडे घासते त्याला बघूनच. तर आता पूर्ण भांडे मी रॅकमध्ये लावून घेणार आहे, झालेलेच आहे आता रॅकमधून लावून भांडे. तर मी जेव्हा गहू साफ केली तर मी घमेल्यामध्येच ठेवलेली होती साफ करून गहू. आरोहीच्या पप्पाला फोन केलेली होती की सब साफ सर्व गहू आहेत म्हणून, गहू निवडून झाले म्हणून न्याल का म्हणून चक्कीवर, तर ते हो म्हणत होते. तर कसं ते चुंगडीमध्येच नेतात गहू असे हातामध्येच. तर जेव्हा मला चक्कीवर जायचं राहिलं तर मी स्वतःच याच्यामध्येच नेते घमेल्यामध्ये, काही चुंगडीत नेत नाही. तर या दोघांना पण बघावं लागते म्हणून काही मी चक्कीवर जात नाही आता जास्त. तर आरोहीचे पप्पाच जाते, त्यांना तेच नेतात जास्त आमच्या घरी चक्कीवर जायचं राहिलं तर त्यांना सायंकाळी ते जेव्हा ते कामावरून येते तेव्हा ते जाते. तर इकडे दोघा भाऊ बहिणीचा खेळ सुरू आहे. आरोही काहीतरी ते आहे स्टेपपट्टी ते पकडून आहे. आणि मग वेळेवर ताईचा फोन पण आला होता की म्हणजे ते ताई आहे घराजवळची, थोडा दूरच घर आहे, की त्यांना फोन आला होता कंपनीमध्ये की त्याच्या घरी जेवण आहे म्हणून, हवन आहे. तर माझा काही फोन लागत नव्हता त्याला, म्हणजे त्या ताईनं केला असेल पण फोन काही लागत नव्हता. तर मग त्यांनी ताईनं त्यांना सांगितलं आरोहीच्या पप्पाला की जेवण करायला याल म्हणून पूर्ण परिवार म्हणून. तर मग आता खिचडी करणार होती रात्रीला मी, खिचडी आणि बेसन. तर आज काही करणार नाही खिचडी आणि बेसन. कसं रोज तेच तेच भाज्या खाऊ खाऊ पण बोर वाटते, बाहेर पण जायची इच्छा होते जेवण करायला. तर सांगितलं जेवण करायला. तर दोघांची पण आता तयारी पण करून देणार आहे थोड्या वेळानंतर. तर तहान पण लागलेली आहे मला. तर याला अगोदर म्हणले शेव तरी द्यावा, तर शेव मागत होता, डब्याकडे बोट दाखवत होता. तर याला शेव आवडते, बाजारातून आणलेली याच्या पप्पांनी, म्हणजे बाजारातून आणली शेव.
तर पाणी पण आता पिऊन घेते आणि यांची पण तयारी करून घेते, मी पण तयार होते. तोपर्यंत आरोहीचे पप्पांना पण येतात कंपनीमधून, त्यांना विचारते तुम्ही जाता की नाही जा म्हणून जेवण करायला. त्यांना आवडत नाही बाहेर जेवण करायला जायला. तर बघूया, जर नाही जातील तर स्वयंपाक त्याच्या हिशाचे करावंच लागेल. तसे ते करतात पण स्वतः आपल्या हाताने, तर तसं त्याचं कोणतं त्रास नाही. तर पाणी पिऊन घेते. तुम्हाला व्हिडिओ माझा कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगत जा. तर आणि आवडला असेल ना नक्की तरी लाईक करा, सबस्क्राईब करा.
आरोहीची पप्पा कामावरून पण आलेले आहेत आणि ते चक्की पण गेलेले आहेत आणि दिवावत पण झालेली आहे माझी. आता तयारी पण करून घेते, कपडे बदलवून घेते आणि दोघांची पण करून घेते, झालेलीच आहे तयारी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.